जळगावकडून भुसावळकडे जाणाऱ्या कारच्या चालकाचा ताबा सुटल्याने ही कार महामार्गावरील दुभाजक तोडून थेट विरुद्ध दिशेने येणाऱ्या कंटेनरवर आदळली. या अपघातात एका तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना नशिराबादजवळील टोल नाक्याजवळ बावीस रोजी रात्री आठ पूर्णांक तीस शतांश वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात कारचालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर गोदावरी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सविस्तर वृत्त असे की जळगावकडून भुसावळकडे जाणारी इनोव्हा कार एम एच एकोणीस बी यू एकाहत्तरशे शहाऐंशीचा गुरुवारी रात्री आठ पूर्णांक तीस शतांशच्या सुमारास जळगाव ते भुसावळ महामार्गावरील नशिराबादजवळ भीषण अपघात झाला. दरम्यान चालकाचा ताबा सुटल्याने इनोव्हा कारने महामार्गावरील डिव्हायडर तोडत थेट विरुद्ध दिशेने जाऊन समोरून येणाऱ्या कंटेनर जीजे शून्य एक डी एक्स नऊ चार नऊ सातला जबर धडक दिली. या भीषण अपघातात इनोव्हा कारमध्ये असलेल्या झोया नदीम पठाण वय बावीस या महिलेचा जागीच मृत्यू झाला. तर भुसावळ येथील सोना डेअरीचे संचालक यांचा मुलगा अरबान खान वय सव्वीस हा गंभीर जखमी झाला आहे. गंभीर जखमी असलेल्या अरबान खान यास तातडीने उपचारार्थ गोदावरी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान हा अपघात इतका जबर होता की यात इनोव्हा कारचा पुढील भागाचा पूर्णपणे चुराडा झाला आहे. या घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघातातील दोघे भुसावळ येथील रहिवासी असल्याचे प्राथमिक माहितीवरून समजते. तर घटनेची माहिती मिळताच पोलीस व आपत्कालीन सेवांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. अपघाताचे नेमके कारण समजले नसून या घटनेचा तपास नशिराबाद पोलीस करत आहेत. जळगाव तालुक्यातील आव्हाणे येथील घटना. आव्हाणे गावात गुरुवारी रात्री एका किरकोळ वादाने हिंसक वळण घेतल्यानं बत्तीस वर्षीय तरुणाची हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सागर अरुण बिऱ्हाडे असे मृत तरुणाचे नाव असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. आव्हाणे येथील जुन्या मारुती मंदिर परिसरात रात्री नऊ वाजेच्या सुमारास सागर आणि एका व्यक्तीमध्ये बाचाबाची झाली. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले असता आरोपीने सागरला जोरात ढकलले. यात सागरच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तो जागीच कोसळला. घटनेनंतर आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला.
ग्रामस्थांनी सागरला तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. सागरच्या पश्चात पत्नी आणि तीन मुले असा परिवार आहे. ऐन तरुण वयात कर्त्या पुरुषाचे निधन झाल्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे. जळगाव तालुका पोलीस सध्या फरार आरोपीचा शोध घेत आहेत. तालुका पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.